छोडो भारत चळवळ. चौदा जुलै एकोणीसशे बेचाळीसच्या वर्धा येथील भारतीय राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीने एक ठराव घेतला. इंग्रजांच्या छळाला कंटाळून आता इंग्रजांचं आपल्या देशामध्ये जे वागणं आहे ते अति झालेलं आहे, त्यांनी आम्हाला पूर्ण स्वातंत्र्य द्यावं आणि पूर्ण स्वातंत्र्याचा हा ठराव भारतीय राष्ट्रीय सभेच्या वर्धा येथील कार्यकारिणीच्या बैठकीमध्ये चौदा जुलै रोजी संमत झाला. पुढे पुढच्या महिन्यातच म्हणजे सात ऑगस्टला अबुल कलाम आझाद यांच्या अध्यक्षतेखाली मुंबई येथे गवालिया टँक मैदानावर भारतीय राष्ट्रीय सभेचं अधिवेशन भरलं आणि या अधिवेशनामध्ये तरुण तडफदार असे आपल्या भारताचे नेते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी एक ठराव मांडला, जो ठराव वर्धा येथील राष्ट्रीय सभेच्या कार्यकारिणीमध्ये संमत झाला होता. अर्थात पूर्ण स्वातंत्र्याचा ठराव. इंग्रजांनी हा देश सोडून जावा आणि आम्हाला स्वातंत्र्य द्यावं, त्यालाच छोडो भारत असं म्हणतो. महात्मा गांधीजींचं आठ ऑगस्टचं जे भाषण आहे ते भाषण अतिशय गाजलं. महात्मा गांधीजी सर्व देशवासियांना उद्देशून म्हणाले, भारतीयांनो, तुम्ही आजपासूनच स्वातंत्र्य झाला आहात अशी भावना ठेवा आणि या स्वातंत्र्य यज्ञामध्ये आपण जर जिंकलो तर आपल्याला स्वातंत्र्य प्राप्त होईल आणि जर हरलो तर मृत्यू प्राप्त होईल. अर्थात do or die, किंवा त्याला आपण मराठीमध्ये करेंगे करा किंवा मरा, हिंदीमध्ये त्यालाच करेंगे या मरेंगे अशा वेगवेगळ्या नावानं ही एकोणीसशे बेचाळीसची चळवळ ओळखली जाते. तिला चले जाव चळवळ असंही म्हणतात, छोडो भारत चळवळ असंही म्हणतात किंवा एकोणीसशे बेचाळीसचा लढा असं या नावानंही ही चळवळ ओळखली जाते. आणि तेव्हापासून संपूर्ण भारतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये हा लढा पसरला. हे एक जन आंदोलन होतं. आठ ऑगस्टच्या रात्री भारतीय राष्ट्रीय सभेच्या नेत्यांना इंग्रजांनी अटक केली.
संपूर्ण भारतामध्ये वाऱ्यासारखी ही बातमी पसरली आणि संपूर्ण भारतामध्ये अगदी गावामध्ये, खेड्यामध्ये, तांड्यावरती हे आंदोलन पसरलं. तालुक्याच्या ठिकाणी असणाऱ्या तहसील, रेल्वे स्थानक, पोलीस स्टेशन याच्यावरती हल्ले होऊ लागले. किंबहुना ही इंग्रजांच्या आधिपत्याखाली असणारी कार्यालय ताब्यात घेण्याचा प्रयत्न भारतीय लोकांनी केला. परिणाम काय होतं, कधीही एखादी गोष्ट पेटल्याच्या नंतर प्रचंड पेटते आणि मग याच्यामध्ये अनेक लोकांना त्यांनी इंग्रज इंग्रज अधिकाऱ्यांनी हल्ले केले, अटक केली, गोळीबार केला, प्रसंगी लाठीचार्ज केला. अशा वेगवेगळ्या मार्गानं ही चळवळ दडपण्याचा प्रयत्न केला होता. पण काही गोष्टी दडपून चालत नाही. इंग्रजांच्या कदाचित हे लक्षात नसावं. हवे एखाद्या धरणाचं पाणी जर फुटलं तर ते आउट ऑफ कंट्रोल जातं आणि तशा प्रकारची अवस्था संपूर्ण भारतामध्ये झाली.